नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने कोळंबीचा झणझणीत रस्सा. तर ही कोळंबी मी मस्त स्वच्छपणे धुवून घेतली आहे. याच्यामधला हा काळा धागा असतो तो पण मी काढलेला आहे. बघा किती स्वच्छ धुतली हिला मी. आणि आता आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघणार. पण मी याच्यामध्ये आज कोकमचा वापर नाही करणार आहे, तर मी टोमॅटोचा वापर करणार आहे. माझ्या मुलाला कोकम जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे आपण आज मी टोमॅटो वापरून याचा रस्सा करणार आहे. तर याच्यासाठी काय काय लागते आपल्याला, ओला नारळ तर लागेलच, आणखीन काय साहित्य लागते हे आपण बघूया. तर कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला मसाल्याचं वाटण करायचं आहे एक. तर त्यासाठी आपल्याला हे ओला नारळ घेतला आहे मी इथे, इथे लसूण, थोडंसं अद्रक, नऊ दहा मिरच्या घेतल्यात हिरव्या, कोथिंबीर आणि थोडेसे धने. त्याचं आपण वाटण करणार आहे. आणि फोडणीला काय काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला दाखवते. हे वाटण झालंय तयार. आता चला आपण फोडणी देऊया. कढई गरम झाली आहे, तर आपण याच्यामध्ये तेल घालूया. आपल्याला इथे छोट्या पळ्या आहेत ना आमच्या, तर मी ते तीन तीन ते चार पळ्या घाल टाकते तेल. बस झालं एवढं. दोन टोमॅटो घेतलेत आणि दोन कांदे हे पण टाकते. थोडंसं कांदा लाल होण्यासाठी. आता हे जरा परतून घ्यायचं, जरा नरम झालं. इथे मी एक बटाटा पण घेतला होता. बटाटा आपल्या आवडीनुसार, आपल्याला जर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी काय हरकत नाही, आम्हाला आवडतं म्हणून आम्ही टाकलाय. हा घरचा मसाला आहे, हा आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त. या हातात वापर करायचा मसाला आहे तो आपण टाकूया. घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत, असे निघेपर्यंत आपल्याला परतायचं, कारण की आपण हा कच्चा मसाला वाटलाय ना. मसाला जोपर्यंत परततोय तोपर्यंत तुम्ही आप-, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आपल्या व्हिडिओला. बघा मस्तपैकी तेल सुटले आता. आता आपण याच्यामध्ये आपली कोळंबी आणि बटाटा टाकायचा आणि याला जरा थोडंसं दोन मिनटं परतून घ्यायचं या मसाल्यामध्ये. हे परतलंय मस्त मसाल्यामध्ये. याच्यामध्ये आता हवं तेवढं पाणी घालूया बटाटा शिजेपर्यंत, शिजण्याएवढं, आणि पातळ घट्ट जसं तुम्हाला हवं आहे तसं. मी आता याच्यामध्ये गरम पाणी घालते. त्याचं पाणी ते टाकून घेते पहिल्यांदा. केलंय आम्हाला भाकरीसोबत आणि chapati सोबत भातासोबत खायचं आहे ना, त्याच्यामुळे. आता आपण याच्यामध्ये मीठ मगाशी कमी टाकलं होतं, तर मीठ टाकते मी थोडंसं, चवीनुसार मीठ.
तर मी एवढं पाणी टाकलंय, पण आता आपल्याला बटाटा पण शिजायचा आहे ना अजून, तर हे कमी होणार. आणि आता याला चांगली खदखदून उकळी येऊन द्यायची व्यवस्थित. मग नंतर तुम्हाला झालं की दाखवते. इथे मी गॅस स्लो केला होता, ते बघू शकतो तुम्ही किती छान उकळी आली याला. आता बटाटा पण आपला शिजला आहे मस्तपैकी. तर ही आपली भाजी झालेली आहे, रस्सा झाला आपला. गॅस बंद करूया आता आपण. आता आपण गॅस बंद केला. आता प्लेटमध्ये तुम्हाला तयार करून दाखवते. इथे मी bangdafry करते आता साईडला, बांगडा रवा फ्राय करते मी. याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि सविस्तर रेसिपी जर हवी असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, आपण तेही दाखवू. अशा प्रकारे आपलं कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. तर इथे आहे chapati, इकडे मी bangdafry केला आहे, कोळंबी फ्राय केली आहे, कोळंबीचा रस्सा, इथे भात आहे, कांदा, लिंबू. मला जर माझी कोळंबीच्या रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, भरपूर शेअर करा. जर तुम्हाला अशाच रेसिपी हव्या असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
नंतर.